येळकोट येळकोट येळकोट.
नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आज मी नवी सांगवी परिसरातील नटसम्राट निळू फुले रंगमंदिर या ठिकाणी हा जो अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा पुण्यतिथीनिमित्त हा जो कार्यक्रम होता आणि या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप आणि त्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत या कार्यक्रमाला. काय सांगाल सर, आजचा हा कार्यक्रम आपला नियोजित आणि कशा संदर्भात होता?
हा अहिल्यादेवी सेवा संघातर्फे गेले 30-35 वर्षापासून असे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचे संस्थापक अध्यक्ष गोपने साहेब आहेत, त्यांची टीम आहे. सगळ्या लोकांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पुण्यतिथी आणि शालेय मुलांना जे विशेष त्यांनी काम केलं आहे त्यांना शालेय शिक्षणाचं वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये आज खूप छान भरगच्च अशी उपस्थिती होती. सर्व लोकांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आजच्या कार्यक्रमात मी अध्यक्ष होतो डॉक्टर मुरारी केळे, डॉक्टर शशिकांत तरंगे हे प्रमुख पाहुणे होते आणि खूप सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे.
धन्यवाद. आणखीन काही आहेत कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया.
या ठिकाणी दरवर्षी आम्ही अहिल्यादेवींची पुण्यतिथी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा गुणगौरव असतो. समाजातील एक 250-300 लोकांचा मुलांचा आम्ही गौरव करतो, त्यांना प्रोत्साहन म्हणून काही बक्षिसाचं वाटप करतो. त्याचबरोबर जे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विभागात काम करणारे अधिकारी वर्ग आणि नेते मंडळी यांचंही मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना, सगळ्या आमच्या सभासदांना, सहकार आणि ज्येष्ठ नागरिकांना मिळावं या दृष्टीने त्यांचा आज कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रम आज या ठिकाणी झालेला आहे. राजकीय नेते देखील आमचे शंकर जगताप जे भाजपचे अध्यक्ष होते ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. नगरसेवक होते या भागातले आदरणीय केळे साहेब जे कार्यकारी संचालक महावितरणचे होते ते अध्यक्ष या कार्यक्रमाला लाभलेले होते. शशिकांत तरंगे जे आमचे युवा नेते आहेत, राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत, ते देखील या कार्यक्रमाला येऊन त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल?
अहिल्यादेवी सेवा संघाच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम घेतला जातो, पण आम्ही दरवर्षी न म्हणता आम्ही प्रत्येक आठवड्याला आमचा अहिल्यादेवी पुतळ्यापाशी पण कार्यक्रम असतो. आम्ही कुठलाही कार्यक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो. सगळे कार्यक्रम आम्ही वर्षभर राबवत असताना त्याची सांगता म्हणून आज आम्ही मुलांचा गुणगौरव कार्यक्रम पण ठेवतो आणि त्याच्यासाठी माननीय श्री शंकर जगताप साहेब यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आमच्या पाठीशी असतो आणि हा कार्यक्रम एकदम सक्सेसफुल आम्ही करतो.
अहिल्यादेवी सेवा संघातर्फे आज जो कार्यक्रम झाला तो अगदी व्यवस्थितपणे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी धनगर समाजाचे युवा नेते शशिकांत तरंगे साहेब या कार्यक्रमाचे प्रवक्ते होते, तेही या ठिकाणी आले होते. शंकरशेठ जगताप येथील स्थानिक नगरसेवक संपूर्ण या ठिकाणी येऊन आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आम्ही सेवा संघाच्या वतीने त्यांचे मनापासून आभारी आहोत.
नक्कीच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा जो शालेय विद्यार्थ्यांचा गुणगौरवाचा समारंभ हा जो आयोजित केलेला हा खरोखरच अगदी सांगवी परिसरामध्ये खरोखरच कौतुकास्पद ठरत आहे. MAJHA INDIA NEWS, Pimpri Chinchwad, नवी सांगवी.